आपली झोप विसरून सातत्याने पाऊल टाकत अंतरवालीतून निघालेले manojjarange आणि लाखो गरजवंत गरीब मराठे हे mumbai मध्ये आता उद्या रात्रीपर्यंत पोहोचतील. आज ते पुण्याहून निघालेले आहेत. manojjarangepatil यांना असं पत्रकारांनी विचारलंय की तुम्ही मुंबईकरांचे हाल करणार आहात का, पुणेकरांचे हाल करणार आहात का? तर त्यांनी जे विनम्रपणे जे निवेदन केलं त्याच्या संबंधी आपण बोलणार आहोत. दुसरीकडे सुप्रीम कोर्टामध्ये एक क्युरेटिव्ह पिटिशन ही दाखल झालेली आहे, आज सुनावणी ती येणार आहे. आता इन चेंबर सुनावणी होईल की ओपन सगळ्यांना कळेल, हे आपल्याला लवकरच कळेल. दुसरीकडे आमदार खासदार जे मराठा समाजातले आहेत त्या सगळ्यांनी आंदोलनात उतरलं पाहिजे असा आग्रह धरण्यात आलेला. या सगळ्या परिस्थितीमध्ये manojjarangepatil हे एक सामान्यचे म्हणजे कुणालाही मॅनेज न होणारे नेते आहेत. भले ते नेते स्वतःला म्हणत नाही, परंतु ते मी गरीब कुटुंबातला मुलगा म्हणून मला स्वीकारा असं त्यांचं आव्हान आहे. तर आत्ताच्या या परिस्थितीबद्दल आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की आपण सडेतोड भाष्य या AM 2032 live चॅनलवर करत असतो. हे चॅनल आपण सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. तर बघा, manojjarangepatil यांच्यासाठी एक आलिशान अशी व्हॅनिटी व्हॅन तयार करण्यात आली होती. त्या व्हॅनिटी व्हॅनमध्ये सगळ्या 5 स्टार सुविधा देण्यात आल्या होत्या. बरं, त्याच्यासाठी कुणी एक बडा नेता म्हणजे छुपा कुणी नेता किंवा बनिया त्याच्या मागे दानशूर म्हणून पुढे आलेला नव्हता, तर ते वर्गणी करून ती व्हॅन कार्यकर्त्यांनी तयार केली होती. पण त्या व्हॅनला त्यांनी कुलूप लावलं आणि मग ते इतर जण जसे वाहनाने पायी सगळं रात्री अपरात्री जे काही प्रवास करत आहेत त्याच पद्धतीने manojjarangepatil प्रवास करत आहेत. बरं, याच्यासाठी काय झुणका भाकर वेगळं, त्याच्यासाठी वेगळं, त्याच्यासाठी नाश्ता वेगळा, असं काय नाही. जे लोक करत आहेत नाश्ता तोच नाश्ता जेवण manojjarangepatil करत आहेत. ते काही मुद्दा म्हणून आपला फोटो काढण्यापुरतं नाहीये. मुळातच त्यांचा जन्म ज्या गरिबीमध्ये झालेला आहे आणि आजही आपली 4 एकर शेती विकल्यानंतर त्यांच्याकडे जे 18 विश्वे दारिद्र्य आहे ते दारिद्र्य सोबत घेऊन ते निघालेले आहेत. त्याचा त्यांनी बाजार मांडलेला नाही, मी ते करत नाही, परंतु त्यांचं जे कुणब्यांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून त्यांची जी धडपड आहे आणि त्यांनी जो ठाम निर्धार केलेला आहे की आता कुणब्यांना ओबीसी मधून आरक्षण दिल्याशिवाय मी माघारी परतणार नाही, मग माझ्यावर गोळ्या झाडल्या तरी चालते. मग हे जरांगे पाटील आज सकाळी ज्या वेळेला पत्रकारांशी बोलत होते त्यांना असा प्रश्न विचारला की तुम्ही आता सरकार तुमचं आता शिष्टमंडळ येणार आहे का तुमच्याकडं? ते म्हणले मी केव्हाही माझे दरवाजे खुले आहेत, मी काय अँटी चेंबरमध्ये चर्चा करत नाही.
माझे दरवाजे खुले आहेत. मग जसं काल परवा सगळे आयुक्त आणि 2 कलेक्टर तिथं येऊन गेले, त्यांनी 3 गोष्टी त्यांना सांगितल्या होत्या. ते 3 प्रस्ताव ठेवले होते. काय प्रस्ताव होते ते? तर ते पहिला की आता 54 लाख ज्या नोंदी सापडलेल्या आहेत त्या सकारात्मक पद्धतीने तुम्ही घ्या. मग आता म्हणजे तुम्ही हा एक विचार करून थांबा. दुसरं असं म्हटले होते की गावागावामध्ये आता सर्वेक्षण सुरू झालेलं आहे, मग त्याचाही तुम्ही विचार करा आणि ते लक्षात घेऊनच आरक्षणाचा निर्णय राज्य सरकार घेऊ शकतं, हे एक आपण लक्षात घ्यावं. तिसरं की आज म्हणजे 24 तारखेला क्युरेटिव्ह पिटिशन हे एक तिसरी आपल्याला नवीन खिडकी उघडली गेलेली आहे, त्याचाही तुम्ही विचार करा. आणि आता इथं थांबा, तुमचा हा जो काय जुलूस मोर्चा जो काय निघालेला आहे त्यामुळं अनेक समस्या निर्माण होणार आहेत, त्यामुळे सरकारच्या वतीने आम्ही तुम्हाला विनंती करतो. हे बघा, 7-8 मंत्री, स्वतः मुख्यमंत्री, त्याच्यानंतर मागास आयोगाचे अगदी जज, न्यायमूर्ती, त्याच्यानंतर सगळ्या प्रकारचे प्रशासकीय अधिकारी उच्च पदस्थ, त्याच्यानंतर बच्चू कडू, अर्जुन खोतकर, गिरीश महाजन, अनेक जण मध्यस्थी म्हणून येऊन गेले. त्या सगळ्या काळामध्ये manojjarangepatil सातत्याने म्हणत आहेत की तुम्ही त्या नोंदी शोधा. मग मुख्यमंत्री eknathishinde यांनी नोंदी शोधल्या. मग काल जे विभागीय आयुक्त म्हटले की 54 लाख नोंदी त्या मिळालेल्या आहेत, त्याचा तुम्ही विचार करा. आता सांगा की दीपक केसरकर हे जे मंत्री आहेत त्यांनी काय सांगितलंय? त्यांनी असं सांगितलेलं आहे की या 54 लाखापैकी 24,000 प्रमाणपत्र आम्ही दिलेले आहेत. 24,000 कुठे आणि 54 लाख कुठे? हे प्रमाणपत्र तुम्ही का दिले नाही? म्हणजे सरकार एकीकडे काय सरकार स्वतःच सांगताय की 54 लाख नोंदी आहेत. मग manojjarangepatil यांनी आज सकाळी असं विचारलेलं आहे, आत्ता विचारलेलं आहे अर्ध्या तासापूर्वी, की जर तुम्हीच सांगताय या नोंदी आहेत आणि त्या 70-80 वर्षापूर्वींच्या नोंदी आहेत, ज्या कुणबी म्हणून नोंदी आहेत, मग आतापर्यंत त्या नोंदी असूनही हा मराठा समाज आरक्षणापासून वंचित का राहिला? याचं उत्तर सरकारकडं नाही, सरकार ते देत नाही. आणि म्हणून मग manojjarangepatil कायदेशीरपणे विचार करत नाहीत का वगैरे असे जे प्रश्न निर्माण केले जात आहेत जाणीवपूर्वक, ते सगळे निकालात निघतात. त्यांचा एकच प्रश्न आहे, जर नोंदी म्हणजे कुणाला सापडल्या? सरकारला सापडल्या. सरकारने कुणाची नियुक्ती केली होती? संदीप शिंदे समितीची नियुक्ती केली होती. मग तिथं मराठवाड्यासह अनेक maharashtraमध्ये त्या सापडल्या. मग सापडल्या म्हणजे काय, इतक्या दिवस तुम्ही का शोधल्या नाही? मग इतक्या दिवस ह्या समाजाने अन्याय केलेला हे सिद्ध होत नाही का? याच्यातच सगळं आलेलं. परंतु कसं राजकारणच करायचंय. आता बीडला ज्या वेळेला त्या जाळपोळीच्या घटना घडल्या त्याच्यानंतर मंत्रालयाच्या बाजूला जो पूर्णाकृती महात्मा गांधींचा पुतळा आहे तिकडं मराठा समाजातले सगळ्या पक्षातले आमदार आले आणि मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे असं ते जोरदार त्यांनी घोषणा केल्या. फोटो सेशन झाला, व्हिडिओ काढले, प्रतिक्रिया दिल्या.
मग आता हे जे काही फोटो काढणारे जे लोक आहेत, हे फोटो काढणारे सगळे मराठी आमदार असतील, खासदार असतील, इतर पदाधिकारी असतील, ते आता ह्या महायात्रेमध्ये, या गरजवंत मराठ्यांच्या महायात्रेमध्ये कुठे दिसतात आहे? जे अजितदादा पवार कायद्याचा धाक दाखवत आहे उपमुख्यमंत्री म्हणून, त्यांच्या baramati चे अनेक मराठे आज सकाळी तिकडे निघालेले आहेत, पुण्याकडे, लोणावळ्याकडे निघालेले आहेत. आणि ते काय म्हटलेले आहेत की कुठे लपून बसलेले सगळे आमदार खासदार, त्यांनी आता सामील व्हायला पाहिजे. आणि manojjarangepatil यांनी देखील असं म्हटलेलं की कोण बघू आता किती मराठा आरक्षणाबद्दल यांना किती कळवळा आहे. मग जो वारंवार जो प्रश्न निर्माण केला जातो की इतके मराठा मुख्यमंत्री झाले, इतके आमदार झाले, इतके खासदार झाले, इतके म्हणजे सोन्याचा चमचा घेऊन सगळीकडे नाचतात आहे, खातात आहे, पितात आहे, सगळ्या पंचतारांकित सुविधा अनुभवत आहेत, मग अशा वेळेला ते कुठे जातात? तर त्यांच्यामध्ये अशा वेळेला एकी का दिसून येत नाही? मग आता सगळं काय की अधिवेशनामध्ये nagpur च्या हिवाळी थंडीमध्ये जे अधिवेशन झालं तिथं पल्लेदार भाषणं झाले. मग ज्या वेळेला क्रिया करायची वेळ येते, ज्या वेळेला आंदोलनाची वेळ येते, ज्या वेळेला सरकारवर, सरकारच्या मानेवर म्हणजे ती त्या अर्थाने मागणीची तलवार चालवण्याची वेळ येते, त्यावेळेला हे लोकप्रतिनिधी कुठे लपून बसतात? असा ह्या मराठ्यांचा प्रश्न आहे, या गरजवंत मराठ्यांचा प्रश्न. आणि दुसरीकडे आता ही जी यात्रा, याला मिळणारं यश हे अभूतपूर्व यश आहे. असा मोर्चा आणि असा नेता किंवा प्रणेता हा असा झालेलाच नाही. ते मोठं उदाहरण म्हणजे ही जी क्रांती दिसून येते ती गरिबाच्या पोटातली क्रांती आहे. त्याच्यामध्ये जे सहभागी झाले, जे तरुण तरुणी, इतर माया पापड्या वृद्ध जे आहेत ना, त्यांना विचारून बघा, त्यांना अनेकांना असं समजते की आरक्षण कशासाठी पाहिजे बाबा, कोणत्या याच्यासाठी पाहिजे, हे अनेकांना माहीत देखील नाही. परंतु त्यांना एक असं कळते त्या माया बापड्यांना की आपले मुलं, आपली तर पिढी बर्बाद झालेलीच आहे, आता याची पुढची पिढी बर्बाद होऊ नये म्हणजे जे काय 32 वय, 24 वय, 25 वय, काय जे कोण काय, कुणी रिक्षा चालवतंय, कुणी गिरणी चालवतंय, कुणी काय वेगवेगळ्या प्रकारचं, कुणी चहाची टपरी चालवतंय, कारण काय शेतीमधून काहीच उत्पन्न होत नाहीये. ते अल्पभूधारक सगळे सीमांत शेतकरी आहेत, त्यांच्याकडे 1 एकर 2 एकरचा तुकडा आहे, त्यावर त्या कुटुंबाची गुजराण होणं शक्यच नाही. मुळात अवर्षणग्रस्त हा मराठवाडा आहे, विदर्भ आहे, त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रातले अनेक तालुके हे अवर्षणग्रस्त आहेत. त्या ठिकाणची परिस्थिती काय, आणि बहुतांश मराठा समाज हा शेती करतोय, मग त्याला कुणबी म्हटलं जातं, मग तो कुणबी मराठा आहे, आणि मग कुणबी मराठा आहे तर मग त्याला आरक्षणाची गरज नाही का? हा प्रश्न manojjarangepatil यांनी विचारलेला आहे. आणि आता सरकारचं नव्हे तर तमाम राजकारण्यांचं त्यांनी नाक दाबलेलं आहे. परंतु आता किती गुदमरलं जात आहे तरी ते काय कसं आहे श्रेयवाद ते वगैरे सगळ्या गोष्टीचा विचार करा, ते काय असं बोलायला तयार नाहीत, कनवाळा मात्र सांगतात आहे.
नमा सर्व पक्षीय बैठकांचं देखील नाटक करून झालेलं आहे. पण आज ज्या वेळेला हा सगळा मोर्चा लोणावळ्यामध्ये रात्री पोहोचेल, तिथून mumbai ला जाईल आणि mumbai ला गेल्यानंतर या दरम्यानच्या काळामध्ये पत्रकारांनी असं विचारलं manojjarange यांना, अहो जरांगे पाटील, तुम्ही ह्या सर्वसामान्य नागरिकांना शहरातल्या विटीस का धरताय? ते म्हणले, मी विटीस काय धरत नाहीये, तुमच्याकडे एवढे रस्ते आहेत, त्याच्यातल्या त्या रस्त्यातला एकच रस्ता आम्ही मागितलेला आहे, त्या रस्त्यातला एकच भाग आम्ही मागितलेला आहे, तुमच्या दारातून आम्ही जाणार आहोत आणि ज्या वेळेला हे आरक्षण लागू होईल त्यावेळेला तुम्हाला देखील त्याचा लाभ होणार आहे. हे त्यांचं महत्वाचं आहे. मग तुम्ही आम्हाला प्यायला पाणी द्या, आम्ही निघालेलो आहोत, हे सगळं सांगतात. बरं, आता काही जणांनी ती काय त्यांच्याकडं कसं म्हणजे मुस्लिम समाज असेल, बाकीचा समाज असेल, ते भरभरून त्यांना अन्नदान, बाकीचे त्यांना नाश्ता जेवण जे देत आहेत, त्याच्यामुळे अनेकांची पोटदुखी. मग यांनी पैसा आणला कुठून, मग कशी श्रीमंतांची यात्रा आहे, हे कसले आले गरीब, अशी हेटाळणीचे स्वरूप अशा शब्दात देखील खडसावलं जात आहे त्यांना. मग आता संविधानाने मला अधिकार दिलेला आहे, मला आमरण उपोषण करण्याचा अधिकार दिलेला आहे, मग सरकारने ते आझाद मैदानाची परवानगी देऊ अगर न देऊ, मी तिथं कोणत्याही परिस्थितीत पोहोचणार आहेत. मग त्यांचा गनिमी कावा ते वारंवार सांगत आहेत. बरं, बिचारा manojjarangepatil हे गनिमी कावा म्हणतात आणि ते उघडपणे आपली नीती सांगतात ते सगळी. तर अशा नेत्याला पाठबळ देण्यासाठी एक दिवस सगळ्यांनी सहकार्य करावं असं जरांगे पाटील जे म्हणत आहेत त्यामध्ये निश्चितच विचार करण्यासारखी परिस्थिती आहे. एरवी कसं आहे की छोटासा अपघात झाला तर 2-2 3-3 तास सगळी ट्रॅफिक जाम होते, ती सहन केली जाते. मग ज्या वेळेला यांचं जे आयुष्यभराचं जे मरण होतंय ते मरण बघून जर एक दिवस जर त्रास झाला तर तो काय हरकत आहे आणि तो सहन केलाच पाहिजे अशी परिस्थिती आहे. आता तुम्ही उत्पन्नाचा विचार करा. जो बहुतांश मराठवाड्यातला जो गरजवंत मराठा आज जो रस्त्यावर उतरलेला आहे, mumbai राजधानीवर जो चालून येतोय, म्हणजे चांगल्या अर्थाने त्यांच्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी, त्याचं उत्पन्न किती आहे? दरडोई उत्पन्न त्याचं 60,000च्या आसपास उत्पन्न आहे. आणि मुंबईकरांचं उत्पन्न किती आहे? जवळपास 2.25 ते 2.5 लाखापर्यंत दरडोई उत्पन्न आहे. इतका मोठा फरक आहे. बाकीचं खूप अर्थकारण आहे, असमतोल विकास वगैरे हे सगळं जे आहे, मग त्याच्या मनातले जे म्हणजे त्याच्या आतडे जे आहेत तुटून तो जो रस्त्यावर आलेला आहे त्याकडे बघून मुंबईकरांनी काही काळ जर सहन केलं तर त्याचं स्वागतच या समाजाकडून होणार. तर धन्यवाद. दुपारी ज्या वेळेला सर्वोच्च न्यायालय क्युरेटिव्ह पिटिशन संदर्भात काय निर्णय, ते लगेच निर्णय होणार नाही, इन कॅमेरा काय त्यांना जे बोलायचं ते बोलणार आहेत, कारण की त्याच्या मागची मोठी पार्श्वभूमी आहे.
काय की सर्वोच्च न्यायालयामध्ये जे रिव्ह्यू पिटिशन फेटाळली गेली होती, मग आता क्युरेटिव्ह पिटिशन आहे, मग आता सरकार कोणत्या पद्धतीने आपलं म्हणणं सादर करत आहे, नव्याने काय म्हणणं सादर करत आहे, म्हणजे uddhavthackeray सरकारला जे काही जमलं नाही मग हे कसं करणार आहेत नवीन. वास्तविक uddhavthackeray सरकारमध्ये eknathishinde देखील होते आणि अजितदादा पवार देखील होते. म्हणजे ज्या वेळेला सुप्रीम कोर्टामध्ये ही याचिका फेटाळली गेली होती मराठा आरक्षणाची, त्यावेळेला राज्यपालांना विनंती करणाऱ्यांमध्ये uddhavthackeray, ajitpawar, eknathishinde सोबत गेले होते त्यावेळेला. आणि आता ते असं म्हणतात की त्यांच्या चुकीमुळे ते झालेलं नाही, कारण आता devendrafadanvis आलेले आहेत. आता devendrafadanvis हे सुपर मुख्यमंत्री आहेत आणि ते काय राजकारणामधले जे काही कूटनीतिकार आहेत त्याच्यामुळे ह्या कूटनीतिकारांचं आपल्याला ऐकायलाच पाहिजे, नाही तर आपली काही धडकत नाही असं eknathishinde आणि ajitpawar यांना वाटतंय आणि ते आपल्याला समोर दिसतंय ते सगळं. मग अशा परिस्थितीमध्ये ते काय म्हणणार की उद्धव ठाकरेंमुळे ती याचिका फेटाळली गेली, त्यांनी काहीच केलं नाही, आता आम्ही नव्याने करणार. आता बघूयात ते नव्याने काय करतात ते. दुसरीकडे मुख्यमंत्री eknathishinde यांनी अतिशय जबाबदारीने, म्हणजे भलं त्यांच्या अंतर्गत काय राजकारण असेल, श्रेयवादाचं काय राजकारण असेल, त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे की हा सर्वे पूर्ण झाल्यानंतर आपण आरक्षणाचा निर्णय घेऊ, स्वतंत्र कायदा करू वगैरे, ते काय करतात ते बघूयात. तर धन्यवाद. आपण संध्याकाळी पुन्हा बोलणार आहोत आणि माझी विनंती आहे आपल्याला की आपल्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा. आपण कुणाच्याही एकाची बाजू न घेता तटस्थपणे विश्लेषण करत असतो. धन्यवाद.